नमस्कार, SB kitchen मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. तर चिकन म्हटलं की सगळ्यांच्याच तोंडाला अगदी पाणी सुटतं आणि हे चिकन वेगवेगळ्या पद्धतीने करता सुद्धा येतं. आणि आखाड पार्टी साजरी करायची म्हटलं की सगळ्यांच्याच खिशाला परवडेल असं काहीतरी हवं असतं. तर त्यातल्या त्यात बॅचलर लोकांना सुद्धा आखाड पार्टी जोरात साजरी करता यावी त्यासाठीच ही खास रेसिपी घेऊन आली आहे. तर हे बॅचलर बटर चिकन आज आपण बनवतोय. खूप मस्त अशी रेसिपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक जरूर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. चला तर मग पटकन सुरुवात करूया. तर इथे मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे आणि हे चिकन मी स्वच्छ धुवून घेतले आणि या चिकनला मॅरिनेट करून ठेवायचे. चवीनुसार मीठ घालायचे. साधारणतः 1 छोटा चमचा मीठ घातलेला आहे आणि 1 चमचा आपल्याला हळद घालायची आहे, हळद पावडर, आणि 1 चमचा धने पावडर घातली, 1 चमचा घरगुती साठवणीचा मसाला घातलाय, 1 चमचा मिरची पावडर घातलेली आहे आणि यामध्ये आलं लसूण पेस्ट आपल्याला 2 चमचे घालायचे आहे. आणि हे घरगुती मसाल्याच्या ऐवजी तुम्ही गरम मसाला घालू शकता. अर्धी वाटी दही घातलेलं आहे. हे छान मिक्स करून घ्यायचे. आणि आजचं हे बॅचलर बटर चिकन जे आहे ते आज आपण बिना मिक्सरचा वापर करता बनवणार आहोत. बॅचलर लोकांकडे मिक्सरची सोय नसते, तर त्यांना म्हणजेच वेगवेगळ्या रेसिपीज बनवायच्या म्हटलं तर त्यांचं कोडं आज आपण सोडवतोय, ते पण हे बॅचलर बटर चिकन बनवून. आणि आजच्या बटर चिकनमध्ये आज आपण फ्रेश क्रीम वगैरे न वापरता आपण हे बटर चिकन करणार आहोत. खूप मस्त हे बटर चिकन बनतं. तर इथे चॉपरमध्ये मी कांदा घातलेला आहे. 2 मोठे कांदे मी इथे चॉप करून घेणार आहे. तर असं चॉपर तुमच्याकडे असेल तर तुम्ही चॉपरमध्ये कांदा बारीक करू शकता किंवा मग तुम्ही कांदा एकदम बारीक चिरता येईल तेवढा बारीक चिरून घेऊ शकता. तर कांदा आपला बारीक करून झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. कांदा एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि या चॉपरमध्ये आपल्याला टोमॅटो पण बारीक करून घ्यायचा आहे. तर एक मध्यम आकाराचा टोमॅटो मी घेतलेला आहे. टोमॅटो बारीक करून घ्यायचा आहे. टोमॅटो जास्त घालायचा नाही आपल्याला, कारण हे बटर चिकन आपलं आंबट होऊ नये म्हणून. तर इथे तुम्ही बघू शकताय टोमॅटो सुद्धा आपलं बारीक झालेलं आहे. तर असं बारीक करून घ्यायचं आपल्याला. तर हे चिकन चांगलं मॅरिनेट झालेलं आहे. तर कमीत कमी 1 तास तुम्ही हे चिकन मॅरिनेट करून ठेवू शकता किंवा मग जास्तीत जास्त एक 2-3 तास तुम्ही मॅरिनेट करून ठेवू शकता. बाहेर ठेवणार असाल तर, फ्रीजमध्ये ठेवणार असाल तर मग तुम्ही एक 4 ते 5 तासासाठी किंवा रात्रभरासाठी सुद्धा चिकन फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर इथे मी खडे मसाले घेतलेले आहेत थोडेसे. ही मसाला इलायची फोडून घेतली आणि 4 ते 5 लवंगा घेतलेल्या आहेत आणि 5 ते 6 काळी मिरी, 4 हिरवी इलायची घेतलेली आहे, दालचिनी घेतलेली आहे 2-3 तुकडे बारीक करून आणि 2 चक्री फूल घेतलेत, 2 ते 3 तमालपत्र घेतलेले आहेत.
कढईमध्ये आपल्याला आधी तेल घालायचे एक पळी आणि मग आपल्याला 3 चमचे बटर घालायचं आहे. तर तेल आधी का घातले तर बटर आपलं कढईमध्ये जळून जाऊ नये म्हणून आपण आधी तेल घातलेलं आहे. आणि यामध्ये हे खडे मसाले घालायचे, तर खडे मसाल्यांची आपण फोडणी दिलेली आहे. आणि आता आलं लसूण पेस्ट घालायची 2 चमचे. आलं लसूण पेस्टचा वापर आपण थोडासा जास्त केलेला आहे, कारण या बटर चिकनसाठी आज आपण वाटण न बनवता मिक्सरचा वापर न करता हे बटर चिकन करतोय. तर आलं लसूण पेस्ट आपण 2 चमचे घातली आणि छान परतून घेतल्याच्या नंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. कांदा आपण परतत असताना थोडंसं मीठ घातलेलं आहे, पण मीठ घालतानाचा व्हिडिओ स्किप झालाय. कांदा छान परतून घेतलाय मऊ होऊस तोपर्यंत. कांदा मऊ होण्यासाठी आपण यामध्ये मीठ घातलं होतं, तर कांदा पटकन मऊ होतो मीठ घातल्यामुळे. आणि टोमॅटो सुद्धा घालून छान परतून घेतले. कांदा मऊ झाल्याच्या नंतर टोमॅटो घातलेला आहे आणि हे या म्हणजे टोमॅटो आणि कांद्याला तेल सुटल्याच्या नंतर यामध्ये हळद घातली पाव चमचा, मिक्स करून घेतलं आणि मसाले घातले. तर कांदा लसूण मसाला अर्धा चमचा घातलाय, अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा घरगुती साठवणीचा मसाला आणि अर्धा चमचा इथे आपण धने पावडर घातलेले आहे. आणि हे छान मिक्स करून घेतले. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. तर तुम्ही बघू शकताय यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं आहे आणि ही ग्रेव्ही आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आहे. आणि झाकण ठेवून सुद्धा आपण या ग्रेव्हीला शिजवून घेणार आहोत. तर व्यवस्थित असं मीडियम फ्लेमवरती आपण आधी याला चांगलं परतवून घेऊया. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे मूठभर. जास्तीत जास्त कोथिंबीर घातली की खूप मस्त असा स्वाद या चिकनला येतो. खूप मस्त हे चिकन बनवून तयार होतं. आता यामध्ये बटर घालायचं आहे एक चमचाभर आणि हे बटर घालून आपल्याला झाकण ठेवून याला एक 3-4 मिनिटं मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय या आपल्या बॅचलर बटर चिकनची ग्रेव्ही चांगली मस्त अशी शिजलेली आहे. मस्त या ग्रेव्हीला तर्री आलेली आहे आणि बटरचा स्वाद सुद्धा खूप छान आलेला आहे. तर आता आपली ही ग्रेव्ही बनवून तयार झालेली आहे. यामध्ये आपण मॅरिनेट केलेलं चिकन घालूया. तर चिकन तुम्हाला जास्तीत जास्त वेळासाठी मॅरिनेट करायचं असेल तर तुम्हाला फ्रीजचा वापर करावा लागेल आणि बॅचलर मुला-मुलींकडे फ्रीज असणं शक्यच नाहीये. तर त्यामुळे तुम्ही एक तासभर किंवा 1-2 तास तुम्ही हे चिकन मॅरिनेट करू शकता. मॅरिनेट केल्यामुळे जास्तीत जास्त वेळासाठी मॅरिनेट केलं ना चिकन की चिकनला आतमध्येपर्यंत मसाले छान मुरले जातात आणि चिकन खूप छान लागतं चवीला. तर हे चांगलं मिक्स करून घेतले. आता यामध्ये ज्या ताटात आपण चिकन काढलं होतं तर त्याच ताटाचा मसाला काढून आपण हे पाणी घालणार आहोत. तर पाणी गरम घातले मी, गरम पाण्याचा वापर करायचा आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचे. लागलं तर आपण थोडंसं पाणी घालणार आहोत अजून. तर तुम्ही बघू शकताय थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि गरम पाणी घातलेलं आहे. गरम पाणी घातल्यामुळे काय होतं तर कोणत्याही भाजीची कुकिंग प्रोसेस थांबत नाही आणि भाजी छान बनते चवीला आणि पटकन भाजी शिजून तयार होते. तर तुम्ही बघू शकता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर वरतून घातलेली आहे पुन्हा एकदा. आणि याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला एक 2-3 मिनटं चांगलं उकळून घ्यायचंय. तुम्ही बघू शकताय 2 मिनिटांनी पुन्हा आपण चेक करणार आहोत. याला मिक्स करून घेऊया आणि छान असं याला झाकण ठेवून पुन्हा एकदा एक 5 मिनिटासाठी लो फ्लेमवरती हे चिकन शिजवून घ्यायचंय. खूपच मस्त हे चिकन शिजून तयार आहे. तर हे आपलं बॅचलर बटर चिकन बनवून तयार झालंय. तर हे आपलं बॅचलर बटर चिकन आपण सर्व करूया. खूपच मस्त हे बॅचलर बटर चिकनची रेसिपी तुमच्यासाठी मी घेऊन आलेले आहे. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. आणि हे बटर चिकन आहे ना, हे तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा मग तुम्ही राईसबरोबर सुद्धा खाऊ शकता. खूप मस्त लागतो, भन्नाट अशी ही रेसिपी आहे आणि जास्त तामझाम न करता झटपट बनणारी ही रेसिपी आहे. मिक्सरचा वापर न करता हे चिकन एवढं अप्रतिम चवीचं बनवून तयार होतं की तुम्ही पुन्हा पुन्हा याच पद्धतीने हे बटर चिकन बनवून खाल. तर खास बॅचलर मुला-मुलींसाठीची ही रेसिपी घेऊन आलेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर पुन्हा एकदा आठवण करून देते, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनलाही प्रेस करा, बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.